आज आपण करणार आहोत कैरीचं पन्हं. तर इथे मी 4 कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्यातल्या ह्या ज्या 3 आहेत त्या तोतापुरी कैऱ्या आहेत, ज्या जास्त आंबट नसतात आणि आंबटपणासाठी ही एक छोटी कैरी जी आंबट असते ती घेतलेली आहे. आपण अतिशय सोप्या पद्धतीने जास्त कष्ट न घेता असं पन्हं करतोय. ॲक्च्युअल जे पन्हं करतात ते कैरी भाजून त्याचा गर काढून मग केलं जातं, पण आपण आपल्या पद्धतीने सोयीनुसार करूयात. तर इथे मी सोपं पडावं म्हणून कैरीची साल काढून घेतलेली आहे आणि गूळ घेतलेला आहे. तर कैरी उकडल्यानंतर मग आपण त्याची टेस्ट घेणार आहोत आणि त्यानुसार हा गूळ ॲड करणार आहोत. तर मी आता कुकर घेतलेला आहे. ह्या कुकरमध्ये मी ह्या सगळ्या कैऱ्या टाकते आणि आपण त्याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊयात. एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे आणि आणखीन एक ग्लास, असे 2 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे आणि कैरी पूर्ण पाण्यात बुडली गेलेली आहे. तर आता हे मी 3 ते 4 शिट्ट्या करून घेते. आता इथे मी गॅस पूर्ण मोठा केलेला होता, तर पहिली शिट्टी होती. आता मी गॅस बारीक करणार आहे आणि मग पुढच्या 2 शिट्ट्या घेणार आहे. तर पूर्ण शिट्टी झाल्यानंतर हा आपण कुकर थंड झाल्यानंतर मग उघडणार आहोत. जवळजवळ 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते आणि थोडा कुकर थंड झाला की इथे जो आपण गूळ फोडून घेतलेला आहे तो आपण ह्या कुकरमध्येच टाकणार आहोत आणि परत 2 शिट्ट्या घेणार आहोत. आता आपण बघूयात कुकरची वाफ गेली आहे का. येस, तर इथे आपली कैरी अशा पद्धतीने उकळून झालेली आहे. आता गूळ टाकणार आहे मी याच्यात. तर आत्ता मी 3 मोठे खडे टाकलेले आहे. जेवढी कैरी आहे तेवढ्याच वजनाचा गूळ घेतलेला आहे आणि जर कमी वाटला तर मी थोडी साखर पण टाकणार आहे. आता आपण हे पन्हं एकदम सोप्या पद्धतीने करतोय, त्यामुळे मी या कुकरला परत झाकण लावणार आहे आणि एक शिट्टी घेणार आहे. तर आता मी गॅस पेटवलेला आहे आणि आपण ह्याची एक शिट्टी घेऊयात. आता इथे आपली एक शिट्टी होती आहे. तर ही शिट्टी झाल्यानंतर अजून एखादी वाटलं तुम्हाला तर शिट्टी घ्या.
तर हे पण अतिशय कमी कष्टात होणारं हे पन्ह्याची रेसिपी आहे. तर अजून एक 2 मिनटं मी गॅस चालू तसाच ठेवणार आहे आणि त्यानंतर बंद करणार आहे. आपण आता बंद करते गॅस. आपण जो गूळ टाकलेला आहे तो ह्या पद्धतीमध्ये आपोआप विरघळून जाईल त्यात. आणि मग नंतर जे मिश्रण आहे पूर्ण थंड झाल्यानंतर एक 2 ते 3 तास हे थंड व्हायला लागेल. तर त्यानंतर आपण हे मिक्सरवरती फिरून घेणार आहोत आणि त्याचा जो पल्प तयार होईल तो आपण हवाबंद डब्यात ठेवून देणार आहोत. तर आता हे पूर्ण थंड होऊ देत, 4-5 तासांनंतर आपण बघूयात. आता ज्या कुकरमध्ये आपण सगळं मिश्रण टाकून उकडून घेतलेलं होतं त्यातून मी काढून हे पातेल्यात घेतलेलं आहे मिश्रण. तर तुम्ही छान बघू शकता की गुळामुळे असा रंग आलेला आहे. आता ज्या कोयी होत्या त्या काढून घ्यायच्या आहेत आणि हे अतिशय सोपं जातं अशा पद्धतीने करणं. तर दुसरी कोय पण काढलेली आहे. हे ज्या कैऱ्या दिलेल्या होत्या तो मला वानवळा मिळाला होता, त्यामुळे ह्या थोड्या कोवळ्या कैऱ्या होत्या. तर अशा पद्धतीने आपण तो सगळा गर काढून घेतलेला आहे. आता आपण पुढची कृती बघूयात. तर इथले जे कोयी होत्या त्या काढून घेतलेल्या आहेत. आता इथं 3 पदार्थ घेतलेले आहेत. एक मिरेपूड आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घ्या. त्यानंतर ही वेलची पूड आहे आणि इथे ब्लॅक सॉल्ट आणि साधं मीठ ह्याचं मिश्रण आहे. तर ते आपण ह्याच्यात टाकणार आहोत, आपल्याला जसं आवडेल त्यानुसार. वेलची पावडर टाकलेली आहे आणि काळे मिरी पावडर पण सुद्धा टाकलेली आहे. त्यानंतर आता तुम्हाला हवं असेल हे मिक्सरच्या भांड्यात फिरून घेऊ शकता. माझ्याकडे हे ग्राइंडर आहे तर त्यामध्येच मी हे फिरवून घेणार आहे. ग्राइंडर याच्यात टाकलेलं आहे आणि हळूहळू आपण हे फिरवून घेऊयात. अतिशय सावकाश पद्धतीने हे फिरवायचं आहे.
2 मिनिटात आपलं पन्हचं जे काही मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. तर हे पन्ह स्टोअर कसं करायचं, तर मी इथे प्लास्टिकची बरणी आणलेली आहे. तुमच्याकडे जर काचेची बरणी असेल तर हे जे काही मिश्रण आहे ते ह्या बरणीत स्टोअर करायचं. हवाबंद बरणीत फ्रीजमध्ये ठेवलं तर हे मिश्रण 15 ते 20 दिवस आरामात राहतं. आता आपण जे मिश्रण केलेलं होतं त्याचं पन्ह कसं तयार करायचं ते बघूयात. तर इथे तुम्ही बघू शकता मी बर्फ घेतलेला आहे. त्यानंतर जे आपलं मिश्रण आहे ते टाकायचं आहे आणि पाणी. तर अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आणि छानसं पन्ह आपलं तयार आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हे अतिशय गुणकारी आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा. ही थोडी सोपी पद्धत आहे, ही पारंपरिक पद्धत नाही आहे पन्ह करण्याची, पण आत्ताच्या धावपळीच्या युगात आपल्याला पन्ह प्यावंसं वाटतं आणि त्याच्या कष्टामुळे आपण ते करत नाही. तर हे अगदी सोप्या पद्धतीने. एन्जॉय.